श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये कान, नाक, घसा शिबिर संपन्न. विश्वास, सेवा आणि समाजासाठी बांधिलकी जपणारे श्री आनंदऋषीजी हॉस्पिटल हे रुग्णांसाठी आरोग्य मंदिरच. डॉक्टर सुधा कांकरिया. आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या उदात्त शिकवणुकीतून प्रेरित होऊन आनंदऋषीजी हॉस्पिटलनं गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य सेवेचे एक पवित्र कार्य आपल्या खांद्यावर घेतले. हे केवळ एक हॉस्पिटल नसून एक आरोग्य मंदिर आहे, जिथे प्रत्येक रुग्णाला केवळ उपचारच नव्हे तर मानसिक समाधान आणि आत्मविश्वास मिळतो. येथे पाऊल टाकणारा प्रत्येक रुग्ण हा बरा होऊन आनंदी मनाने आणि समाधानाच्या भावनेनं घरी परततो. सेवा, संवेदनशीलता आणि समर्पण या तीन स्तंभावर उभारलेलं हे आरोग्य मंदिर खऱ्या अर्थानं समाजासाठी आशीर्वादच आहे. या हॉस्पिटलची आणखी एक खासियत म्हणजे भारतातील नामांकित आणि अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर येथे आपली सेवा देतात. रुग्णांच्या आजाराचं सखोल निदान करून योग्य मार्गदर्शन, औषधोपचार आणि आवश्यक तेव्हा अत्याधुनिक शस्त्रक्रिया करण्यात येतात. यामुळे रुग्णांमध्ये या हॉस्पिटलविषयीचा विश्वास अधिकाधिक दृढ होत गेलाय. हा विश्वास, ही सेवा भावना आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा हेच आनंदऋषीजी हॉस्पिटलचं खरं वैशिष्ट्य असून हे कार्य नक्कीच कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांनी केलंय. जैन सोशल फेडरेशनद्वारा संचलित आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या 125व्या जन्मदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे आयोजित स्वर्गीय कन्हैयालालजी एवं स्वर्गीय मानकंवरबाई कांकरिया प्रायोजित कान, नाक, घसा शिबिराचं उद्घाटन डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या हस्ते झालं. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष सुभाष गर्जे, सचिव संदीप ठोंबे, उद्योजक सुभाष संचेती बीड, सुनील मालू, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, अभय गोगळे, सुभाष मुणोत, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लानी, तज्ज्ञ doctor Sukeshini Gadekar, doctor Atul Tupe, doctor Azhar Shaikh, doctor Suraj Kardile आदी उपस्थित होते.
उद्घाटन होत आहे. मला आनंद वाटतोय की आनंदऋषीजी हॉस्पिटल हे परमपूज्य आचार्य आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या स्मरणामध्ये आदरणीय परमपूज्य आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांच्या प्रेरणेने जैन सोशल फेडरेशनने याची उभारणी केलेली आहे. फक्त दवाखाना नाही, फक्त हॉस्पिटल असा त्याचा कन्सेप्ट नसून हे आरोग्य मंदिर असावं आणि असलं पाहिजे या उद्देशाने हे सुरू केलेलं आनंदऋषीजी हॉस्पिटल आज आपण इथे पाहतोय की हजारो लाखो पेशंट येत आहेत आणि एक समाधान, एक संतुष्टता, एक आरोग्य संपन्नता, एक निरोगी आरोग्य घेऊन जात आहे. अनेक प्रकारच्या ब्रांचेस या आरोग्य मंदिरामध्ये आहेत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे शरीराच्या प्रत्येक भागाची एक ब्रांच असेल आणि त्यासोबतच मानसिक आरोग्य असेल, या सगळ्याची देखभाल या आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये केली जाते. आणि इथे सेवा करण्याचा आम्हाला खरंच नेहमीच कांकरिया परिवाराला आनंद वाटत आलेला आहे. साई सूर्यनेत्र सेवा असो, साईबन असो, मानकन्हैया ट्रष्ट असो किंवा आता सोबत जोडले गेलेले आजच्या या कार्यक्रमामध्ये रोटरी क्लब असो, या सगळ्या सेवाभावी संस्थांच्या वतीने या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होताना आम्हाला खूप आनंद होत आहे. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं नाव आता आपण पाहतोय की अख्ख्या भारतामध्ये गेलेलं आहे. इथे जे हार्ट सर्जरीज होतात त्या हार्ट सर्जरीज आणि हार्ट ट्रान्सप्लांट पण होतात या कमी खर्चामध्ये आणि अत्यंत उत्तम रीतीने होत आहे. आदरणीय वसंतजी कटारिया सर आणि सगळी कार्डिओलॉजीची टीम इथे मोठ्या प्रमाणात काम करत आहे. यापुढे जाऊन इथे प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी डिपार्टमेंट पण आहे आणि आता सांगितल्याप्रमाणे हृदय आरोग्याच्या गप्पा गोष्टी या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे, जेणेकरून हृदय रोग होणारच नाही यासाठी आपण कुठली लाईफस्टाईल वापरली पाहिजे याचा सगळा उपभोग याच्यामध्ये केलेला आहे. आज आपल्याला माहिती आहे की आज ENTचा कॅम्प आहे. नाक, कान, घसा याच्यामध्ये जे रोगराई होते त्याचं प्रतिबंध करण्यासाठी आणि रोगराई झाली असेल तर त्याच्यावर उपचार करण्यासाठी ही संपूर्ण टीम ही सज्ज आहे. आदरणीय सुकेशिनी मॅडम आहेत, तुपे सर आहेत, असे मोठे मोठे विद्वान आणि तज्ज्ञ या क्षेत्रातले इथे आनंद ऋषीमध्ये काम करत आहेत. या सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देते आणि सगळ्या पेशंटला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देते. त्यांची जी ट्रीटमेंट इथे होणार आहे ती उत्तम रीतीने होणार आहे. आज रोटरी क्लब ऑफ अहमदनगर आपल्या सोबत आहे आणि रोटरी ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे जी जगाच्या पाठीवर 140 देशांमध्ये काम करत आहे आणि अहमदनगरची ब्रांच सुद्धा तेवढ्याच तोलामोलाची आहे आणि तिचंही कार्य ही सर्वांगीण कार्य असतं आणि याच्यामध्ये त्यांचा मोलाचा सहभाग आहे. मी आणि डॉक्टर प्रकाशजी कांकरिया आम्ही पण रोटरीचे माजी अध्यक्ष आहोत आणि त्यांना यासोबत जोडून घेण्यात आम्हालाही खूप आनंद होत आहे. सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
याप्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष सुभाष गर्जे म्हणाले की आरोग्य सेवेच्या क्षेत्रात आनंदऋषीजी हॉस्पिटलनं उभारलेला आदर्श हा आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या विचारांचा आधार घेत या जैन सोशल फेडरेशननं समाजातील प्रत्येक घटकाला सन्मानाने आणि सहानुभूतीने उपचार देण्याचा वसा जपलाय. रुग्ण जेव्हा इथे येतो तेव्हा तो केवळ आजारातून मुक्त होण्यासाठी येत नाही, तर तो आपुलकीच्या आणि विश्वासाच्या वातावरणात नवी उभारी घेण्यासाठी येतो. हेच या ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे. समाजहिताचा ध्यास घेऊन कार्य करणाऱ्या अशा संस्थांना रोटरी क्लब सदैव साथ देत राहील, असंही त्यांनी सांगितलं.
Subhash Garje, Rotary Club of अहमदनगरचा अध्यक्ष. मी फार भाग्यवान आहे, कारण आनंदऋषीजी हॉस्पिटल ज्यांच्या प्रेरणेने स्थापन झालं ते राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराज यांचा जन्म पाथर्डी तालुक्यात झालेला आहे आणि मी सुद्धा पाथर्डी तालुक्यातीलच आहे. मी भाग्यवान यासाठी असं म्हटलं की मी माझं शिक्षण जे आहे पूर्ण ते आपलं पाथर्डी येथील श्री तिलोक जैन विद्यालय, श्री तिलोक जैन विद्यालयामध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. म्हणून मी विशेष स्वतःला भाग्यवान समजतो आणि लहानपणापासून मी राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराजांना पाहिलेलं आहे. इसवी सन 1900 मध्ये जन्मलेले आनंदऋषीजी महाराज आणि जे स्वेच्छेने 1992 साली ज्यांनी जगाचा निरोप घेतला, त्यांनी पूर्ण 91 वर्ष आयुष्यामध्ये स्वतःचं आयुष्य पूर्ण मानव कल्याणासाठी वाहिलं, समर्पित केलं. आणि आज त्याचीच प्रचिती आपण इथं पाहतोय की अशा अनेक संस्था हॉस्पिटल्स आहेत, ते आनंदऋषीजी हॉस्पिटल आहे हे त्यांच्याच प्रेरणेने इथं उपस्थित जे दानशूर मंडळी आहे आणि ज्यांनी स्वतःला समाजकार्यात झोकून दिलेलं आहे, अशा लोकांच्या प्रयत्नातून आज हे मोठं हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे आणि गोरगरिबांची, गरजवंतांची सेवा, असे लाखो गरिबांची, रुग्णांची सेवा आज या माध्यमातून होत आहे. यामध्ये कांकरिया परिवार फार मोठा आहे, त्यांचं मानकन्या ट्रष्ट आणि आमचं रोटरी क्लब त्यांच्या सहकार्याने चालतं आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही हे वर्षभर सामाजिक उपक्रम राबवत असतो. आता हे जे शिबिर आहे याच्यासाठी सुद्धा त्यांचं मोलाचं सहकार्य आहे. मी सर्वांना, इथं मान्यवरांना आणि इथल्या हॉस्पिटलमधील सर्व मान्यवर डॉक्टर्स आणि संचालक मंडळ आणि सर्व संबंधित त्यांनी हे शिबिर घडवून आणलं, या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्वांचे धन्यवाद मानतो.
यावेळी बोलताना डॉक्टर अतुल तुपे म्हणाले की कान, नाक, घसा, त्वचा रोगावर अनेक रुग्ण त्रस्त आहेत. त्यांना अत्याधुनिक मशिनरीद्वारे आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये तपासणी करून रुग्णांवर उपचार करण्यात येत आहेत. आज आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये अनेक उच्च दर्जाचे मशिनरीज उपलब्ध आहेत. येथे उपचार घेणारा प्रत्येक रुग्ण हा बरा होऊन आनंदित घरी जातो, असंही त्यांनी सांगितलं.
आज आपल्या इथे कान नाक घसाचे शिबिर आयोजित केले आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे कान नाक घसाचे आजाराचे निदान केले जाते. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या कान नाक घसाचे ऑपरेशन, जसं की फाटलेल्या कानाच्या पडद्याचे ऑपरेशन, वाढलेल्या नाकाच्या हाडाचे ऑपरेशन, त्याचबरोबर टॉन्सिल्स याचे ऑपरेशन व मॅस्टॉइड आणि फेस या सर्व कान नाक घसाचे ऑपरेशन अगदी योजनेमध्ये सवलतीच्या दरामध्ये आपल्या इथे केले जातात. त्याचबरोबर आपल्या इथे ऑपरेशन थिएटरमध्ये उच्च प्रतीचा म्हणजे झाईस या कंपनीचा मायक्रोस्कोप उपलब्ध असून त्याद्वारे आपण सर्व प्रकारचे कानाचे ऑपरेशन केले जातात. तरी सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. वातावरण बदललेलं आहे, पावसाळा वगैरे चालू झाला आहे, त्यामुळे त्या काळात रुग्णांनी जास्त काळजी घेण्याची गरज आहे, ज्यामध्ये सर्दी, खोकला, घसा दुखणे, घसामध्ये खवखव होणे, आवाज बसणे असे आजार होऊ शकतात. त्यासाठी जास्त वातावरणामध्ये पावसाळ्यात न फिरता योग्य त्या डॉक्टरचा सल्ला घेऊन उपचार घ्यावेत ही विनंती.
प्रास्ताविकात वसंत कटारिया म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून रुग्णांना आधुनिक व दर्जेदार सेवा देण्याचा आनंदऋषीजी हॉस्पिटलचा प्रयत्न राहिलाय. दानशूर व्यक्तिमत्वांच्या सहकार्यानं विविध विभाग सुरू करून त्यात आधुनिक मशिनरीच्या साहाय्याने रुग्णांना सेवा दिली जाते. रुग्णांचा आर्थिक भार हलका करून चांगले उपचार देण्यात आनंदऋषीजी हॉस्पिटल तत्पर आहे. मोफत तपासणी शिबिराच्या माध्यमातून रुग्णसेवेचं व्रत सुरू आहे. यासाठी दानशूर देत असलेले सहकार्य आम्हाला प्रेरणा देत राहील, असंही सांगितलं.
कांकरिया यांच्यातर्फे स्वर्गवासी कन्हैयालालजी जो मनकोरबाई कांकरिया समर्पित प्रकाशजी कांकरिया आणि सुधाताई कांकरिया दोघंही कॅम्पला आहेत आता. ॲक्च्युली त्यांच्यावर बोलायचं म्हणजे अतिशय अवघड प्रकार आहे. सगळ्यांना अख्ख्या भारताला माहिती आहे ते. म्हणजे नगरला मी जेव्हा जातो ना कुठं बाहेर, ते अहमदनगर म्हटलं की ते कांकरिया सर आहेत ते का, असं इतकं मोठं त्यांची प्रसिद्धी आहे. आणि आनंदऋषीमध्ये तर त्यांनी इतकं कार्य केलं की विचारू नका. म्हणजे पैसे देणे, मदत करणे, डोनेशन देणे, हे तर ह्या गोष्टी खूप रेग्युलरली सरळ हाताने करतात. कधीही त्यांना सांगितलं की कुठलाही कॅम्प असो, कुठलीही पैशाची गरज असो, कुठल्याही उद्घाटन असो, काही असेल तर ते पहिल्या याने हजर असतात. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चांगलं कॉन्ट्रीब्युशन देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हॉस्पिटलचं जे दररोजचं काम आहे त्याच्यात कुठलंही काही कॉम्प्लिकेशन झालं की कांकरिया सरांची आठवण येते. कारण दुसरं तेवढं डेअरिंग कोणामध्ये नाही आहे. काही झालं की स्वतः येतील, लोकांसमोर बसतील, कितीही मोठा प्रकरण असू द्या, काही असू द्या, ते अगदी शांतपणे सॉल्व्ह करतील. हे त्यांचा फार मोठा कौतुकाचा विषय आहे. आणि हॉस्पिटल आता पण जे काही चालतं, मागच्या जवळजवळ 30 वर्ष झाले आपण हॉस्पिटल चालवतोय, एवढं चांगलं आहे सहकारण्यामध्ये सरांचा फार सिंहाचाच वाटा आहे, म्हणजे अक्षरशः सिंहाचा वाटा आहे. कारण त्याच्याशिवाय हॉस्पिटल चालू शकत नाही. हॉस्पिटल फार मोठी इंडस्ट्री आहे, कुठल्याही कारखान्यापेक्षा अतिशय काम असलेली, 24 तास चालणारी, एक सेकंदही न थांबणारी, कुठली सुट्टी बिट्टी काही नसणारी अशी इंडस्ट्री असं चालवणं खूप अवघड आहे. सरांचा त्यात खूप बहुमोल सहयोग आहे आणि मनापासून समर्पित केलेलं व्यक्तिमत्व आहे हॉस्पिटलला.
सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छलानी यांनी मानले. या शिबिरात 111 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सन्मान डॉक्टर सौ सुधा कांकरिया व डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्या हस्ते हृदय आरोग्याच्या गप्पा गोष्टी हे पुस्तक देऊन करण्यात आला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.